जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
स्थितीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन सतर्क. बाजारभोगाव परिसरात पाहणी मोहीम. बाजारभोगाव परिसरात पूर परिस्थिती लक्षात घेऊन प्रशासन सज्ज झाला आहे. तहसीलदार माधवी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सक्रिय झाली आहे. परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवत नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. निवासी नायब तहसीलदार संजय वळवी, मंडल अधिकारी नलिनी मोहिते, ग्राम महसूल अधिकारी चंदू मसवेकर, राजाराम चोगले, शरद पाटील आणि एकनाथ गंभीरे यांनी बाजारभोगाव परिसरातील पूरबाधित भागाची प्रत्यक्ष पाहणी केली. स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावे असा सल्ला प्रशासनाने दिला आहे. कोणतीही अडचण आल्यास तहसीलदार कार्यालयाशी अथवा नियुक्त अधिकाऱ्यांशी त्वरित संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. आपत्तीची पूर्वतयारी, स्थानिकांचा सहभाग, प्रशासनाची तत्परता यामुळे संभाव्य संकटावर योग्य नियंत्रण ठेवता येईल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केला आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी बाजारभोगावहून राम करले.